सणसूद चालू झालेले आणि आपण नेहमीच गोड पदार्थ बनवत असतो. असं गोड गोड पदार्थ किंवा हेवी जेवणातल्या थाळ्या खाऊन आपल्या जिभेची चव गेलेली असते. अशा वेळेस ना आपल्याला एकदम साधी, सहज, पटकनी होणारी आणि तितकीशीच ती गावरान पद्धतीने चविष्ट अशी काहीतरी आपल्याला रोजच्या जेवणातलं बनवायचं असतं. तर आज आपण अगदी साध्या सुध्या पद्धतीने आणि सहज एक तासभर पण लागणार नाही इतक्या कमी वेळेमध्ये होऊ शकते. तर आज आपण अगदी गावाकडे ज्या पद्धतीने आमटी भाकरी बनवली जाते त्याच पद्धतीने इथे आज आपण आमटी भाकरी टोमॅटो भेंडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे अगदी तुम्ही कधी गावाला गेला असेल तर सहज गावाला आमटी खाल्ली जाते. तर ही कोणती तुरीची डाळ नाही आहे किंवा ही कोणती मुगाची डाळ नाही आहे किंवा ही काळ्या घेवड्याची डाळ नाही आहे किंवा उडदाची डाळ नाही, तर ही आहे आपलं जे घेवडे असतात म्हणजे फरसबीची जी डाळ असते ना ती इथे डाळ इथे आपण बनवून घेतलेली आहे. स्वच्छ ही घेवड्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये फक्त अर्धा चमचा मीठ घालून कुकरला 7 ते 8 शिट्ट्या इथे करून एकदम मऊसूद अशी आपल्याला शिजवून घ्यायची. आता ही शिजवायची कशी, तर जर तुम्ही सलग शिट्ट्या केल्या तर तितकीशी ती पटकनी शिजणार नाही, पण 2-3 शिट्ट्या जर बनवून झाल्या आणि त्यानंतर गॅस बारीक करून 15-20 मिनटं अगदी तिला तशीच शिजवून द्यायची. एकदम तिचा गाळ होतो आणि चांगली ती मऊसूद अशी शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा अर्ध्या तासामध्ये आपण इथे डाळ शिजवून घेतलेली. घेवडे जरासा कडक असतात त्यामुळे डाळ शिजायला सुद्धा थोडासा वेळ लागतो. आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने डाळ चांगली हाटून तिचा इथे गरगोट करून घ्यायचा. आता डाळ बनवण्यासाठी ना, ही डाळ बनवण्यासाठी ना शक्यतो कोणतंही वाटण करायची गरज नसते. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होते. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर मी इथे घेतलेली. लसूण मात्र आपल्याला इथे ठेचून ह्या डाळीची आमटी बनवताना लसूण यामध्ये ठेचून घातला जातो. तेल गरम झालं, जिरी मोहरी घातलेली आहे, लसूण घातलेला आहे. थोडासा लसूण तळला गेला की त्यामध्ये काय करायचं आहे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. आता ह्या आमटीला कांदा उभासुद्धा चिरून घालताय, पण मी इथे बारीक कांदा चिरून आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून तेल चांगलं तेलामध्ये शिजेपर्यंत आपल्याला टोमॅटो इथे शिजवून घ्यायचा. अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे, हिंग, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो इथे अर्धा चमचा मी घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला मसाला चांगला हलवायचा. त्यानंतर ना इथे आपल्याला अर्धी वाटीभर पाणी घालायचं आहे आणि मसाला हलवून झाकण ठेवून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे परतून घ्यायचा. आता 5-6 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकताय मसाल्याला छान असं तेल सोडलं गेलेलं आहे आणि कांद्याचा टोमॅटोचा इथे व्यवस्थित मसाल्यामध्ये गाळसुद्धा झालेला आहे. त्यानंतर ना हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आणि किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. शक्यतो ही डाळ ना जास्त घट्ट अजिबात नसते, तर थोडीशी ती पातळसर असते, जशी आपल्याला भाकर चुरून खाता येईल अशी ही आपल्याला इथे पातळ बनवून घ्यायची. पाणी घालून घेतलेलं आहे, मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे. आता एक खळखळून ना ह्या आमटीला उकळी घ्यायची आणि उकळी आली ना की 5-6 मिनिट आमटी तशीच उकळती ठेवायची. फक्त इथे काय करायचं आहे, गॅस थोडासा बारीक करून ठेवायचा. तर इथे झाली आपली घेवड्याची आमटी बनवून तयार. एकदा जर तुम्ही बनवली ना तर नेहमी मी खात्रीने सांगते की नेहमी तुम्ही या पद्धतीने ही आमटी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा तरी तुम्ही नक्की बनवाल. तर इथे झाली आपली ही आमटी इथे बनवून तयार झाली. बघू शकता छान कलर आलेला आहे, घट्टसर झालेली आहे आणि मस्त अशी गरमागरम आमटी बनवून तयार झाली. आता आपण एक नेहमी आपण जेव्हा रोजच्या जेवणातली थाळी बनवत असतो तेव्हा आपण काय करत असतो, एक पातळ भाजी बनवत असतो आणि एक सुकी भाजी बनवत असतो. तर सुक्या भाजीमध्ये इथे भेंडी आपण बनवून घेणार आहे. तर इथे आपण आज टोमॅटो भेंडी बनवून घेणार आहे. टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. भेंडी चांगली पुसून आपल्याला चिरून घ्यायची आहे. कढईमध्ये पळीभर तेल घातलेले आहे, जिरी घालून घेतलेली, हिरव्या मिरच्या आपण चिरलेल्या यामध्ये घालून परतून घ्यायचा. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. जेव्हा आपण भेंडी बनवतो, टोमॅटो भेंडी किंवा मसाला भेंडी, तेव्हा कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी यामध्ये आवर्जून दिली जाते. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की टोमॅटो तेलामध्ये आपल्याला थोडासा परतून द्यायचा आणि त्यामध्ये मसाले अजिबात आपल्याला यामध्ये दुसरे कोणतेच घालायचे नाही. फक्त हिंग, हळद आणि गरम मसाला जर तुमच्याकडे असेल तर गरम मसाला यामध्ये घालायचा आणि 1 मिनिटभर आपल्याला मसाला इथे चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर चिरून घेतलेली भेंडी आता आपल्याला यामध्ये घालायची. अनेकदा काय होतं, जेव्हा आपण भेंडी बनवत असतो ना तेव्हा झाकण ठेवलं की भेंडी काळपट पडते आणि चिकट होते. तर अशा वेळेस काय करायचं, भेंडी तेलामध्ये परतल्याच्या नंतर ना आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, तर तशीच ती वाफेवरती आपल्याला परतून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. भेंडी व्यवस्थित हलवून घेतलेली. आता मी इथे भेंडीवरती झाकण ठेवणार नाही, पण 10 मिनिटभर आपल्याला बारीक गॅस करून भेंडी इथे वाफेवरती चांगली परतून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता झाकण न ठेवता सुद्धा आपली भेंडी चांगली शिजली गेलेली आहे. दुसरा कलर म्हणजे भेंडीचा कलर जो आहे तो अगदी हिरवागार इथे राहिलेला. तर इथे झाली आपली टोमॅटो भेंडी बनवून तयार. गरमागरम असा भात आपण इथे लावून घेणार आहे. कोणताही तांदूळ असो, भात स्वच्छ तांदूळ धुतलं की आपल्याला अगदी कुकरलाच इथे 3 ते 4 शिट्ट्या इथे लावून भात चांगला इथे शिजून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे आणि थोडंसं भातामध्ये तूप घातलं ना की भात एकदम मऊसूद आणि तुपाट असा शिजला जातो. तर इथे आपण भात कुकरला लावलेला आहे. भात शिजेपर्यंत इथे आपण भाकरी बनवून घेणार आहे. पीठ इथे बाजरीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. शक्यतो पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि आमटी वगैरे ना बरोबर चुरून खाण्यासाठी बाजरीची भाकर खूप छान लागते, म्हणून इथे मी बाजरीची भाकरी बनवून घेतलेली आहे. बाजरीची भाकरी शक्यतो बनवताना ती पातळ बनवायची, म्हणजे चांगली कडक होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती चांगली फुगली जाते आणि खायलासुद्धा चांगली रुचकर लागते. तर इथे पाठीमागनं पाणी लावून उलटी करून आपण भाकरी भाजून घेतलेली. आता ही भाकरी तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता किंवा गॅसवरती सुद्धा तुम्ही डायरेक्ट भाजू शकता. दोन्ही साईडने चांगली व्यवस्थित भाकरी ही भाजून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला थाळी इथे बनवून घ्यायची. तर बाजरीची भाकरी आपली इथे बनवून तयार झालेली आहे, व्यवस्थित आपण इथे भाजून घेतलेली. तर आता वळूया आपले दुपारच्या रोजच्या जेवणाच्या थाळीकडे. तुम्ही तर पूर्ण रेसिपी इथे बघितलीच असेल. छान अशी आपण इथे घेवड्याच्या डाळीची आमटी बनवलेली आहे. गावाकडे या पद्धतीने माझी आई आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा दोनदा तरी तिची ही आमटी बनवून तयार होती आहे आणि खूप छान लागते. जेव्हा असे काही गोष्टी किंवा रेसिपी मी बनवते, काही काही गोष्टी किंवा काही काही रेसिपी बनवताना अगदी आईची आठवण येते, कारण काही बऱ्याचशा अशा गोष्टी आपण जेवणाच्या आईकडून शिकत असतो आणि अगदी मस्त ही आमटी बनवताना तिच्या हातच्या आमटीची चवीची आठवण आली. तर अशा पद्धतीने आपण इथे थाळीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही रोजच्या जेवणातली एकदम साधी सोपी सहज आणि पटकनी होणारी मराठमोळी थाळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा अशाच मराठमोळी थाळीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.